ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहे? ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहे? ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहे? तर बघा, हे खूप सोपं आहे. ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या किती टक्के आहे? वरती काय घ्यायचं? ऐंशी किती पैकी? एकशे वीस पैकी ऐंशी गुणिले शंभर. हा शून्य गेला, हा गेला. वरती ऐंशी गुणिले दहा म्हणजेच किती झाले? आठशे गुणिले छेद बारा. बघा, बाराने ऐंशीला भाग द्यायचं. बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा सक बहात्तर, परत आठ उरले, शून्य झाले. परत बारा सक बहात्तर, परत आठ उरले. असे आता आठच उरत जाणार आहे. सहा पॉईंट सहा, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के. ऐंशी ही संख्या एकशे वीसच्या सहासष्ट पॉईंट सहा सहा टक्के आहे. आता पंचेचाळीस ही संख्या साठच्या किती टक्के आहे काढा बरं. पंचेचाळीस ही संख्या साठच्या किती टक्के आहे? पंचेचाळीस ही संख्या साठच्या किती टक्के आहे? बघा, पंचेचाळीस ही साठच्या म्हणजे पंचेचाळीस वरती घ्यायचं, खाली साठ घ्यायचं. पंचेचाळीस छेद साठ गुणिले शंभर बरोबर हा शून्य गेला, हा गेला. किंवा बरं ठीक आहे, आता तिनाने भाग जातो. तीन एक तीन, एक उरला, तीन पाच पंधरा, तीन तीन दुने सहा, बे एक बे, बे पंचे दहा. फक्त काय उरलं? पंधरा गुणिले पाच, पंधरा पाचे पंच्याहत्तर. म्हणून पंच्याऐंशी ही संख्या साठच्या पंच्याहत्तर टक्के आहे. पंच्याऐंशी ही संख्या साठच्या पंच्याहत्तर टक्के आहे. पंच्याऐंशी वरती घ्यायचं, खाली साठ घ्यायचं, त्याला गुणिले शंभर करायचे. एका संख्येचा सात छेद वीस, एका संख्या सात छेद वीस म्हणजे किती टक्के?
आता इथे आपल्याला ती संख्या विचारलेली नाही, काही नाही काही नाही, फक्त काय विचारलंय, एक संख्या आहे तिचं जर सातशे वीस घेतलंय म्हणजे किती टक्के घेतलं, किती टक्के भाग घेतला. कोणती एखादी संख्या असेल तिचा सातशे वीस घेतले म्हणजे किती टक्के, म्हणून ती संख्या म्हणजे त्या संख्येचे किती टक्के म्हणजे सातशे वीस गुणिले शंभर, शून्य गेला शून्य गेला, बे एक बे, बे पंचे दहा, किंवा डायरेक्ट वीसा पाचा शंभर असं केलं असतं तरी चाललं असतं. म्हणजे सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस, म्हणजेच एका संख्येचा सातशे वीस म्हणजेच पस्तीस टक्के एका संख्येचा. म्हणजे याचा अर्थ असा होतोय एका संख्येचे सातशे वीस म्हणजे किती टक्के, म्हणजे एका संख्येचे वीस भाग केले, किती भाग केले, वीस भाग केले आणि त्या वीस भागामधून सात भाग घेतले तर किती टक्के, असं त्याचा अर्थ होतोय. म्हणजे त्या संख्येचे वीस भाग केले, त्या वीसांना भागले त्या संख्येला आणि त्याच्यामधून वीस भाग केल्यानंतर असे सात भाग घेतले म्हणजेच किती टक्के घेतले, तर वीस भागापैकी सात भाग घेतले म्हणजेच पस्तीस टक्के घेतले. हे टक्केवारीमध्ये काढलं आपण, म्हणजेच त्या संख्येचे एक छेद वीस भाग म्हणजेच वीस भागापैकी त्या संख्येचे सात भाग घेतले असा याचा अर्थ होतो. आणि त्याच्या टक्केवारी जर काढायची असेल तर वीस छेद सॉरी सात छेद वीस बरोबर पस्तीस टक्के होतात. किती होतात, हा वीस भागापैकी सात भाग घेतले म्हणजे पस्तीस टक्के होतात. आता तीन छेद पाच म्हणजे किती टक्के, एका संख्येचे तीन छेद पाच किती टक्के, एका संख्येचे तीन छेद पाच म्हणजेच याच्यावरून हा येईल ती संख्या, एका संख्येचे म्हणजे ती संख्या आपण समजा एक्स मानली, हा मग ती संख्या जर काढायचं जर ठरलं तर नाही शक्यतो काढता एका संख्येचे आता ती संख्या एक्स मानू, काढून बघू, ती संख्या एक्स मानू म्हणून या संख्येचे किती टक्के भाग घेतला, सातशे वीस टक्के, सातशे वीस भाग घेतला नाही ना ती संख्या काढता सातशे वीस म्हणजेच ती संख्येचे सातशे वीस गुणिले पस्तीस टक्के नाही
ते म्हणजे ही अपूर्ण संख्या असल्यामुळं काढता येत नाही.
नाही नाही अपूर्ण नाही, तसं हेच नाही. मग एका संख्येचे सातशे वीस म्हणजे किती टक्के, म्हणजे त्या संख्येचे सातशे वीस, बरं ठीक आहे, सातशे वीस बरोबर पस्तीस टक्के.
हा वीस
बरोबर एक्स बरोबर पस्तीस गुणिले वीस छेद सात, पस्तीस गुणिले वीस छेद सात, सात एक सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे पाच काय पाच गुणिले वीस बरोबर शंभर, म्हणजे ती संख्या एक्स आली असं आपण बघितलं. मग त्या संख्येचे वीस भाग घेतले, किती? वीस भाग केले. वीस भाग म्हणजे एका भागात किती येतील? या संख्येचे वीस भाग केले आपण, बरोबर, शंभरचे, म्हणजे एका भागात किती येतील? पाच येतील, बरोबर, पाच येतील. तर असे किती भाग घेतले? सात भाग घेतले, म्हणजे साता पाचा पस्तीस बरोबर येतो, म्हणजे ती संख्या शंभर आहे. साता पाचा पस्तीस. अशा पद्धतीने करता येते. एकचे त्या संख्येचे सातशे वीस भाग घेतले, बरोबर पस्तीस टक्के आले होते. हा, पण हे काढून घेतल्यानंतर हे काढता येईल. हे जर टक्केवारी काढली नाही तर मग नाही काढता येणार.